नमस्कार मित्रांनो, आज आपण नारिता एअरपोर्टवर आलेलो आहोत आणि एक काम होतं थोडंसं म्हणून आलेलो आहोत. आणि आज मी तुम्हाला नरिता एअरपोर्टचं थोडं दाखवतो, काय काय कसं कसे प्रोसेस असतात किंवा काय काय शॉपिंग, कुठले कोणते शॉप्स असतात. इथे चेक इन असतं, म्हणजे तुमचे एअरलाईनचं इथे तुम्ही तुमचं तिकीट वगैरे दाखवलं, बोर्डिंग पास वगैरे घेतला की नंतर मग इथे यायचं आहे. तो बोर्डिंग पास दाखवून मग पुढे इथे सिक्युरिटी चेक वगैरे या भागामध्ये, आणि मग तिथून पुढे तुम्ही तुमच्या जिथे तुमचं गेट असतं, म्हणजे इथे गेट लिहिलं असतं, इथे बघा एक गेट लिहिलेलं आहे वर गेट, तर त्या गेटला तुम्ही जाऊ शकता. पण त्याच्या अगोदर तुम्हाला ही सिक्युरिटी चेक इथे वेगवेगळ्या पद्धतीचं सिक्युरिटी चेक वगैरे करून घ्यावं लागतं आणि मग नंतर तुम्ही तुमच्या गेटला जाऊ शकता. आणि काय मज्जा असते, सगळे लोक चाललेले असतात आपापल्या गावी किंवा आपापल्या डेस्टिनेशनला. तर एक प्रकारची सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट असती, काहींचे उदासी असती, बरेच म्हणजे <laughs> वेगवेगळे जे भाव बघायला मिळतात ते अशा डिपार्चर ह्या ठिकाणी बघायला मिळू शकतात आपल्याला. आता हे क्रिसमसचं क्रिसमस जवळ जवळ आलं तर त्याच्यासाठी काय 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 इथे हे डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी, चांगलं मोठं डेकोरेशन आहे. आणि त्या भागामध्ये तिकडे शॉपिंग अँड डायनिंग काहीतरी लिहिलं आहे, त्या भागात पण आपण जाऊन बघूया कुठले कुठले वेगवेगळ्या प्रकारची दुकानं, शॉपिंग असतात किंवा काय काय शॉपिंगचं पण वेगवेगळ्या गोष्टी असतात. आणि जपानमध्ये जसं आपल्याला माहिती आहे ना की कस्टमर म्हणजे कस्टमर किंवा जे येणारे लोकं असतात त्यांच्या माहितीसाठी भरपूर काय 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 गोष्टी असतात, म्हणजे टुरिस्ट सेंटर वगैरे असतील म्हणा किंवा टुरिस्ट इन्फॉर्मेशन असतील वेगळ्या प्रकारची, ती पण असतील, ती पण आपण बघूया. इथे हे आता ऑलमोस्ट सगळ्या एअरलाईन्सनी ऑटोमॅटेड केलेले आहे की तुम्ही इथं तुमचं पास म्हणजे बोर्ड ते दाखवू शकता, स्कॅन करू शकता आणि तिकीट पण इथनं घेऊ शकता. लोकांचे काय लास्ट मिनिटची धावपळ लगेजसाठी, लगेच ते परत त्या त्या केजीमध्ये तेवढं बसवावं लागतं म्हणून. आणि नारिता एअरपोर्टचं वैशिष्ट्य म्हणजे ना की इथे सगळ्या प्रकारचे कम कम्युटिंग वाहनं तुम्हाला लगेच मिळू शकतात, म्हणजे पटपट मिळू शकतात. आता जर इथेच जर बघितलं ना तर तुम्ही, आपण एक बाहेर जाऊन बघूया, बाहेर जाऊन तुम्हाला दाखवतो कसं दिसतं ते, आणि बाहेरचे पण कुठले कुठले कम्युनिटिंग वाहनं आहेत हे दा दाखवतो. आता इथेच जर बघितलं ना, ही बाहेर बस उभी आहे.
आता ह्या ह्या अशी बस जी असते ना ही, म्हणजे ह्या बसेस अशा बऱ्याचशा ठिकाणी असतात. ही एक बस झाली, आता ती एक तिकडून एक बस आलेली आहे, ती बस. यातनं तुम्ही सेंट्रल टोकियो किंवा अजून शिंजुकू म्हणजे जे टोकियोच्याच आजूबाजूचं किंवा त्या भागामध्ये जाऊ शकता. टोकियोच्या शेजारी, हे टोकियोमध्येच ॲक्च्युली तिथे जाऊ शकता तुम्ही ह्या बसेस घेऊन, आणि खूप चांगली सोय असते. आणि त्याचबरोबर ट्रेन तर ऑब्विसली ट्रेन तर असतातच असतात आणि ट्रेन पण खूप कन्व्हिनियंट असतात. तर ट्रेन स्टेशन पण आपण बघूया नंतर. पण हे टर्मिनल हे असे बेसिक ह्या ह्या फ्लोअरचं आहे. असे चार फ्लोअर आहेत टोटल. आता हे टर्मिनल वन आहे, म्हणजे अरायवल पण आहे. अरायवल फर्स्ट फ्लोअरला आहे मला वाटतं. आणि हे डिपार्चर आहे इथनं, इंटरनॅशनल डिपार्चर आहे. आता हे वेंडिंग मशीन तुम्हाला आपल्याला माहिती आहे की जपानमध्ये सगळ्यात जास्ती जगातले वेंडिंग मशीन्स आहेत. आणि हे थोडं थोडंसं वेगळं आहे की इथे म्हणजे असे हे फक्त पिक्चर्स लावले त्याचे, वस्तू वस्तूंचे पिक्चर्स इथे लावले आहेत, वस्तूंचे पिक्चर्स फक्त इथे लावलेत. आणि मग सिलेक्ट करायचं आपण. फॉर एक्झाम्पल समजा आपल्याला हे सिलेक्ट करायचं, हे सिलेक्ट केलं तर त्याचं पूर्ण मोठं पिक्चर पण येतं. आणि मग नंतर कसं तुम्हाला परचेस करायचं आहे, म्हणजे पर ही वस्तू इलेक्ट्रॉनिक मनी म्हणजे कार्ड वगैरे वापरून किंवा ॲप्लिकेशन वापरून करायचं आहे का, येस किंवा आता येस म्हणूया आपण. मग इथे टच करायला सांगतं ते आणि मग ती वस्तू मिळते आपल्याला. आणि बारीक बारीक सूचना दिल्या की तुमचे जर समजा पैसे असतील तर पैसे पण तुम्ही हे लिव्हर खाली करून घेऊ शकता, म्हणजे कॅश जर असेल, जर कॅश तुम्ही देत असाल तर. हे सगळे welcome welcome to Japan असं लिहिलेले, भारी आहे. पण इथे हा भाग शॉपिंग अँड डायनिंग म्हणून लिहिलं आहे, तर बघू नंतर.
हे जे असतं ना, तर हे इथे तुमचं सगळं इमिग्रेशन झाल्यानंतर म्हणजे इथे पासपोर्ट वगैरे चेक करतात आणि मग तुम्हाला आतमध्ये सोडतात. आणि मग इथे ही सगळी एकदम भारी भारी ब्रँडची दुकानं असतात. हे गुच्ची किंवा हे हर्स म्हणून असेल, हा पण खूप भारी ब्रँड आहे हर्स म्हणून. म्हणजे एनिवे, म्हणजे त्याच्या वेगवेगळ्या ब्रँडची दुकानं असतात आणि तुम्ही मग इथनं तुमचं जिथं काय फ्लाईट नंबर आहे तिथे तुम्ही जाऊ शकता. ते गेट लिहिलेत ना ते, हे अकरा सत्तेचाळीस म्हणजे तुमच्या फ्लाईटच्या गेटनुसार. मगाशी मी दाखवलं होतं ना गेट नंबर, तर तसं तुम्ही गेटला जाऊ शकता. तर काय काय प्रॉडक्ट्स आहेत ते <laughs> जबरदस्त. हे पण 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 आहे. असे सुंदर सुंदर पेंटिंग्स पण इथे ठेवलेले आहेत की जे जपानचे ट्रॅडिशनल गोष्टी दाखवतात. काय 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 ते सगळे टॅक्स फ्री शॉप्स आहेत. अकिहाबारा म्हणून जपानमध्ये नाही का इलेक्ट्रॉनिक आपण टाऊन आपल्याही व्हिडिओ केलेले, त्या तिथे ज्या गोष्टी इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळतात ना त्या इथे ठेवलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यासारख्या तिथे आपण इथनं पण त्या विकत घेऊ शकतो अशा गोष्टी आहेत त्या. एअरपोर्टवर ही अशी एक ऑटोमेटेड सर्व्हिस पण आहे. म्हणजे ही ऑटोमेटेड ऑटोमॅटिक खुर काय म्हणतात त्याला, व्हीलचेअर आहे की इथे तुम्ही तुमचं हे तुमचं जे गेट नंबर असेल ते प्रेस करायचं आणि ती आपोआप आपोआप तिथे जाते. इथे दिले बघा,
In the event of an obstruction, the device will stop automatically.
म्हणजे तसं आपल्याला काहीच करावं लागत नाही.
And when you reach your destination, the device will stop. When it is safely parked, you can get out the device without pressing anything on the screen. Please do not forget to pick up your luggage. The vehicle will autonomously return to the designated area.
हो, आणि ती परत ऑटोमॅटिकली इथेच येते, इथे येते आणि ते लगेज पण तुम्ही ठेवू शकता.
हे टोकियोमध्ये ना हे हे ब्रँड्स खूप काही काही फेमस आहेत. ते टोकियो बनाना आणि <laughs> त्याचे हे स्ट्रॉबेरीपासून असतात किंवा हे बनानापासून असतात. पण हे टोकियो बनाना ॲक्च्युली ब्रँड येतो, पण त्याच्या ते स्ट्रॉबेरीपासून पण आता नवीन चालू केलं आहे त्यांनी. पण हे बनाना खूप फेमस आहे, टोकियो बनाना म्हणून. हे पण आहे चॉकलेट्स. हे स्वीट्स वगैरे भरपूर असतात त्यांचे ना, तर असतात म्हणजे त्याची क्वालिटी पण चांगली असते तशी आणि चांगले असतात म्हणजे स्वीट्स एकदम.
話を聞いた時に、その話してる間にも、他のお客さんがその話をその話してるぐらいになってて、まあ、そしたらその方のところに向こうのお客さんが
やっぱりこのやっぱさっきの告知物でポップっていうところはあんまり。
どれを持って言ってるのかと思ってそういうのを見てたんだけど、やっぱないとは思いました。その値段のところに写真とか貼ってあったけど、特に特別これがおすすめとかそういうようなことが書いてるのが見当たらなかったです。
混んでて接客。